मारहाण करून बघून घेण्याची धमकी देऊन गायब झालेल्या माझ्या भावानं आत्महत्या केल्याची तक्रार शंकर शामराव विटकर यांनी अकलूज पोलिसांमध्ये दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, सूरज शामराव विटकर हा एका महिलेशी इंस्टाग्रामवरून मेसेजद्वारे संपर्कात होता. याची खबर तिचा पती अजय माने, राहणार उदयनगर अकलूज, याला लागताच त्यानं सूरज याला अकलूज गावातील अकलाई मंदिरात बोलवून घेतलं. यावेळी अजयचा मेहुणा रोहन धोत्रे हा देखील सोबत होता. त्यानं माझ्या बहिणीला मेसेज करतो का म्हणून सूरजला शिवीगाळ केली आणि अजयनं दोन चापटा मारल्या, बघून घेण्याची धमकी दिली. त्यानंतर हा विषय सूरजचा भाऊ शंकर आणि इतर लोकांच्या मध्यस्थीनं मिटवण्यात आला. परंतु चापटा मारल्यामुळं अपमानित झालेला सूरज त्या ठिकाणाहून कुणालाही न सांगता निघून गेला, परत घरी आला नाही. याबाबत सूरजचा भाऊ शंकर यानं भावाच्या मिसिंगची तक्रार अकलूज पोलिसात दिली. पोलिसांनी शोध घेतला असता सूरजचं लोकेशन पुणे जिल्ह्यातील बावडा सराटी या गावाजवळ मिळून आलं. पोलीस आणि त्याच्या भावानं शोध घेतला, परंतु तिथं सूरज मिळून आला नाही. आठ जून रोजी इंदापूर पोलिसांना पुणे जिल्ह्यातील काटकर वस्ती गोंदी या गावी नीरा नदीच्या पात्रात सायंकाळी साडेपाच वाजता एका तरुणाचं प्रेत सापडलं. पोलिसांनी या प्रेताची ओळख पटवण्यासाठी सूरजच्या नातेवाईकांना बोलवलं असता हे प्रेत आपला भाऊ सूरज याचं असल्याचं ओळखलं. सूरज याला चापटा मारून बघून घेण्याची धमकी अजय माने यानं दिली, तर रोहन धोत्रे यानं शिवीगाळ केली. त्या रागातून माझ्या भावानं आत्महत्या केल्याची तक्रार नऊ जून रोजी शंकर विटकर यांनी अकलूज पोलिसात दाखल केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंखे हे करतायत.
त्याच्यामध्ये जो आत्ता मयत मिळून आलेला आहे इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत, गोंदी गावच्या हद्दीत नदीच्या काठावर जो मयत मिळून आलेला आहे तो अठ्ठावीस मा मे रोजी मिसिंग असल्याबाबत तक्रार दाखल आहे आपल्याकडे अकलूज पोलीस स्टेशन येथे. त्याच्यानंतर तीन दिवसानंतर त्याचं लोकेशन सराटी टोल नाक्यावर दिसून आलेलं आहे. तोपर्यंत मोबाईल त्याचे बंद होते. त्याच्यानंतर एक तासासाठी त्याने जो मोबाईल चालू केला होता त्याच्यावरून आपल्या पोलिसांनी सराटी टोल नाक्यावर जाऊन तपास केलेला आहे. तपासामध्ये सराटीतले जे साक्षीदार काय आपण तपासले त्या ठिकाणी तो दोन ते तीन दिवस तिथे थांबून होता आणि एकटा होता जो मिसिंग व्यक्ती आहे तो. त्याच्यानंतर तो कुठे गेला याबाबत ट्रेस होत नव्हता. आपण त्याचा मोबाईल आणि तांत्रिक गोष्टीवर भर दिला होता, परंतु तो मिळून येत नव्हता आपल्याला. त्याचबरोबर आज आपल्या इंदापूर पोलिसांना अशी माहिती मिळालेली आहे की त्याची बॉडी मिळून आलेली आहे आणि ती बॉडी घेऊन त्याचं पोस्टमॉर्टम करून इंदापूरला इंदापूरच्या हद्दीमध्ये बॉडी भेटल्यामुळे इंदापूर पोलीस स्टेशनला तिथं इन्क्वेस्ट पंचनामा पोस्टमॉर्टम झालेला आहे. त्याच्यानंतर ते तक्रार देण्याकरता आमच्याकडे आलेली आहे.